नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतो आहोत की 2024च्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर झालेला आहे. नांदेड लोकसभेची निवडणूक यावर्षी अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये जाण्यामुळे पूर्णच राजकीय चित्र बदललेली आहेत आणि प्रताप पाटील चिखलीकर प्रचंड बहुमताने निवडून येतील, भाजपची ही जागा सेफ झालेली आहे अशा पद्धतीने बोलल्या जाते आहे. पण काँग्रेसने जो उमेदवार दिलेला आहे वसंतराव चव्हाण हे नायगाव मतदारसंघातील आहेत आणि ते सरपंच पासून ते आमदारपर्यंत आणि आता खासदारकीला थांबलेले आहेत. त्यांचे सगळे सोयरे खूप आहेत आणि बिलोली मतदारसंघ, बिलोली, देगलूर, मुखेड या तीन मतदारसंघातून प्रताप पाटील चिखलीकरांना मागच्या इलेक्शनमध्ये लीड होती. पण हे तिन्ही मतदारसंघ अशोक चव्हाणांच्या मित्र असलेल्या, पूर्वकालीच्या मित्र असलेल्या वसंतराव चव्हाणांचा प्रभाव असलेली मतदारसंघ आहेत. तर नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर ही मतदारसंघ अशोक चव्हाणांच्या प्रभावाची आहेत. त्या मतदारसंघामध्ये अशोक चव्हाणांना अधिक मतं पडली होती. अशोक चव्हाण यामध्ये भाजपमध्ये गेल्यामुळे मग प्रताप पाटील चिखलीकरांना तिथं काही असा फायदा होईल. पण या आता नायगावमध्ये मागं राजेश पवार निवडून आले होते आणि वसंतराव चव्हाण पडले होते विधानसभेला आणि म्हणून वसंतराव चव्हाणांना आता लोकसभेला पाठवलं पाहिजे अशी इथल्या लोकांची मानसिकता दिसते आहे. दोन्हीही मराठा कॅन्डिडेट आहेत, पण लोकसभेचं इलेक्शन हे जातीकडे फार पाहून होत नसते, विकासाचा मुद्दा महत्त्वाचा असतो. पण तसं पाहता नांदेड लोकसभे मतदारसंघामध्ये असा विकास पुरुष म्हणावा असा उमेदवार मास लीडरमधून कोणी आलेला नाही. अशोक चव्हाण, शंकरराव चव्हाणांच्या नंतर अशोक चव्हाणांचाच हा बालेकिल्ला राहिलेला आहे. पूर्ण देशभरामध्ये भाजप सत्तेमध्ये आलेला असताना 14मध्ये अशोक चव्हाणांना इथल्या लोकांनी निवडून दिलेलं होतं आणि म्हणून हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पण या मतदारसंघामध्ये आता काय होईल, आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वंचित आघाडी आपली भूमिका हे करते का काय? वंचितचाही माणूस मागच्या इलेक्शनमध्ये यशपाल भिंगे, प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगेंनी 1.5 लाखाच्या जवळपास मतं घेतली होती. आणि मग आता वंचित आघाडी काय करते, MIM कोणता उमेदवार देते, मुस्लिम मतं कोण खातात, वंचितचे मतं कोण खातात आणि मग भाजपला कशा पद्धतीने मतं मिळतात आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं मराठा मतदार कोणाला मतदान करतात, भाजप विरोधामध्ये जातात का, ह्या भूमिका महत्त्वाच्या ठरतात. आणि जरांगे पाटलांनी अनेक उमेदवार उभं करण्याची भूमिका आता मागे घेतलेली आहे. त्यांचा कॅन्डिडेट कोण उभा करणार आहे तेही माहीत नाही, ते कोणी उभा टाकला तर ते मराठा मतं किती खातात, म्हणजे अशी सगळी समीकरणं पाहावी लागतील. आणि नांदेड जिल्ह्याचा इतिहास जर आपण पाहिला तर नांदेड हा महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागापैकी एक आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये हिंदूंचा प्रसिद्ध असा तीर्थक्षेत्र आहे. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगांचं तिथं स्मारक आहे. नांदेड विधानसभेच्या 6 जागा आहेत. 1952मध्ये या जागेवर पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक झाली. त्यात काँग्रेस पक्षाचे उमेदवार शंकरराव तेलकीकर विजयी झाले होते. त्यानंतर 1957च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव नामदेवराव कांबळे, कारण या मतदारसंघामध्ये दलित वोट बँक 20%च्या आसपास आहे, म्हणजे दलित वोट बँक सुद्धा बऱ्यापैकी या मतदारसंघाला प्रभावित करते आणि 57च्या निवडणुकीमध्ये देवराव नामदेवराव कांबळे हे इथले खासदार राहिलेले आहेत. 1962मध्ये काँग्रेसचे तुळशीदास जाधव प्रचंड मताने विजयी झाले होते. 1967च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे व्यंकटराव तरोडेकर, त्यांच्या नावाने तरोडेकर स्मारक आहे ते नांदेडमध्ये, नांदेडच्या बाजूला तरोडा गाव आहे आणि ते व्यंकटराव तरोडेकर खासदार राहिलेले आहेत. 1977च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यात लढत होती, पण जनता पक्षाचे भाई केशवराव धोंडगे इथून खासदार झाले होते आणि केशवराव धोंडगेंचा शेकाप तेव्हा अतिशय प्रभावी होता, कारण त्यांचा मन्याड खोऱ्यातील तो वाघ म्हणून ओळखले जातात आणि त्यांचं मोठं काम आहे, मोठे शिक्षण संस्था आहेत आणि केशवराव धोंडगे ही एक वेगळी असते. मात्र 1980मध्ये ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसकडे गेली आणि शंकरराव चव्हाण प्रथम येथून खासदार झाले. 1980ला शंकरराव चव्हाण प्रथम खासदार झाले. 1984च्या लोकसभा निवडणुकीतही पक्षाने त्यांनाच उमेदवारी दिली आणि त्यांना विजय मिळवता आला. 1987मध्ये येथे पोटनिवडणूक झाली आणि शंकरराव चव्हाणांचे पुत्र अशोक चव्हाण येथून खासदार म्हणून निवडून आले. 1989मध्ये जनता दलाचं वारं फिरलं. व्ही पी सिंगांनी काँग्रेसमधून बाहेर निघून बोफोर्स प्रकरणाच्या ह्या सगळ्या ह्याच्यामुळं व्ही पी सिंगांची प्रतिमा एक चारित्र्यवान काँग्रेसमधला नेता म्हणून झाली आणि व्ही पी सिंगांच्या प्रभावामुळं जनता दलाचं व्हीलवरचा जो चक्र आहे ते चक्र फिरलं आणि 89च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर व्यंकटेश काब्दे, ते देगलूरचे आहेत पण डॉक्टर हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांचा जनता दलामध्ये त्यांचा प्रभाव, आता ते नांदेड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहेत, ते निवडून आले. गंगाधरराव देशमुख कुंटूरकर हे सुद्धा इथून खासदार राहिलेले आहेत. त्यानंतर 1991च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा काँग्रेस पक्षाचं पुनरागमन झाला आणि सूर्यकांता पाटील खासदार झाल्या. त्यानंतर 1996मध्ये गंगाधरराव देशमुख कुंटूरकर खासदार झाले, कारण कुंटूरकरांचाही एक प्रभाव नायगाव आणि कुंटूरमध्ये फार अंतर नाही, पण त्यांचाही देशमुख म्हणून प्रभाव त्या भागामध्ये राहिलेला आहे. त्यानंतर भास्करराव पाटील खतगावकर हे 1998मध्ये खासदार झाले. 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे पुनरागमन केले, भाजपने पुनरागमन केलं आणि DB Pawar Patil निवडून आले. DB Pawar भाजपला ही जागा 2004मध्ये मिळाली. त्यानंतर 2009मध्ये आणखी एक उलथापालथ झाली आणि भास्करराव पाटील पुन्हा परत निवडून आले. भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा खासदार झाले. 2019मध्ये काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा पराभव झाला. जे 14च्या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये मोदीची लाट होती, पण नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांनी अशोक चव्हाणांना निवडून दिलं आणि अशोक चव्हाण यांनी ती जागा जिंकली. मात्र 19च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर यशपाल भिंगेनी जी मतं आली त्याचा परिणाम 40,000च्या लीडनी प्रताप पाटील चिखलीकर निवडून आले आणि अशोक चव्हाण पडले. म्हणजे अशोक चिखलीकर यांना एकूण 4,86,806 मते मिळाली, तर काँग्रेस उमेदवार म्हणून अशोक चव्हाण यांना 4,46,558 मतं मिळाली. विजय पराजयामधील फरक केवळ 40,138 मतांचा होता, पण अशोक चव्हाणांचा पराभव झाला. अशा पद्धतीची ही निवडणूक झालेली आहे. आणि आता वसंतराव चव्हाण इथून आहेत. वसंतराव चव्हाणांना अपक्ष म्हणून निवडून आणण्यामध्ये अशोक चव्हाणांचा वाटा राहिलेला आहे. 2014च्या काळामध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी 9 खासदार निवडून आमदार निवडून आणले होते नांदेडमधून. आणि म्हणून वसंतराव चव्हाणांची सुद्धा शैक्षणिक संस्था आहेत, त्यांची सुद्धा नायगावमध्ये, नायगाव मतदारसंघामध्ये, नायगाव, बिलोली, देगलूर तिन्ही मतदारसंघामध्ये चांगली पकड आहे आणि त्यांचे भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासोबत सुद्धा सोयरे संबंध आहेत, सगळे सोयरे संबंध आहेत. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ मागच्या निवडणुकीमध्ये राजेश पवारांना मतं मिळाली होती, राजेश पवार निवडून आले आणि हे आमदारकीला पडले होते. पण आताच्या सगळ्या या सर्व समीकरणामध्ये काय होते माहीत नाही. अनेक देगलूर तालुक्यातले अनेक लोक अशोक चव्हाणांसोबत पक्षांतर करून काँग्रेस सोडून भाजपमध्ये जात आहेत, त्यांनी भाजपमध्ये प्रवेशांचा सपाटा लावलेला आहे. पण एकंदरीत ही सगळी पार्श्वभूमी जरी लक्षात घेतली, वंचित त्याचा उमेदवार उभा करणार आहे. शेंडगेंनी बसो ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष असलेले अविनाश भोसीकरांना उभं केलेलं आहे. ओबीसी मत ती किती, त्यांना किती मतं पडतात, कारण लोकशाहीमध्ये नवीन उमेदवारांना लोकांनी संधी द्यावी. पण या मतदारसंघामध्ये मागच्या 50 वर्षामध्ये नवीन उमेदवारांना फारशी संधी मिळत गेली नाही, सातत्याने तेच तेच लोक राहत गेलेले आहेत. आणि म्हणून अलीकडच्या ह्या सगळ्या परिवर्तनामध्ये आता ही दोन्ही प्रस्थापित आहेत, पण वंचित कोणता उमेदवार देते, MIM काय करते, त्यांचा मुस्लिम वोट बँक बऱ्यापैकी आहे, तो मतदार काय असतो, आणि मग ह्या सगळ्या मतविभागणीमध्ये कोणता उमेदवार लागेल हे सांगता येत नाही. पण अशोक चव्हाण तिकडे गेले म्हणून पूर्ण जनता तिकडे जाते आणि प्रताप पाटील चिखलीकरांना सहज ही भाजपला जागा मिळते असं मात्र चित्र आहे असं म्हणता येत नाही. कारण या ठिकाणी सुद्धा निवडणूक अटीतटीचीच होईल, कारण वसंतराव चव्हाण हे सुद्धा अत्यंत मुरलेले अनुभवी राजकारणी आहेत आणि त्यांची भास्करराव पाटील मिनलताईसाठी जागा मागत होते, भाजपला तिकीट मागत होते, मिनलताईंनी पूर्ण झुंजून काढलं होतं. मग ही सगळी भाजपकडं किती मतदार जातात आणि मग मतदार हे काँग्रेसमधून भाजपमध्ये, भाजपमधून काँग्रेसमध्ये. भास्करराव पाटील पूर्वी भाजपमध्ये होते, पुन्हा ते अंतापूरकरांच्या पोटनिवडणुकीमध्ये इकडं आले, काँग्रेसमध्ये आले. आता पुन्हा अशोक चव्हाण गेले म्हणून आता पुन्हा ते भाजपमध्ये गेले. म्हणजे नेते पक्षांतर करत आहेत तेव्हा मतदार काहीच भूमिका घेत नाही असं होत नाही. मतदारांना सामान्यतः हे सगळं आवडत नसते आणि म्हणून मतदारांनी हे दोन्हीही नको, तिसराच कोणीतरी असाही पर्याय निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण सोशल मीडिया निवडणुकीमध्ये आता तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा प्रभाव आहे असं म्हणतो आहोत. त्यामुळे या सगळ्या याच्यामुळं जनता जागरूक झालेली आहे. जनता सगळ्या गोष्टीचा विचार करून जर मतदान करायचं ठरवली तर निवडणुकीचं विश्लेषण एवढं सहज सोपं नसते आणि एवढ्या सहजपणे भाजपला जागा आली असंही म्हणता येणार नाही. अशा पद्धतीची लढत नांदेडमध्ये होईल असं दिसते आहे. मित्र हो, या चॅनलवर नवे